पूर्वीच्या काळी लग्नाच्या पंक्तीत असणारा हा paramparik पदार्थ अगदी चारशे वर्ष जुना, अगदी ऐतिहासिक म्हणायला हरकत नाही. तर चला पटकन sudharas करूया. तर इथं मी एक वाटी साखर घेतली. साखर बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि साखर थोडीशी विरघळून घ्यायची. साखर विरघळत आली की नाही की भांडं गॅसवरती ठेवायचं आणि खळखळ उकळून द्यायचं. अजिबात पाक करायचं नाही, म्हणजे एक तारी दोन तारी वगैरे असं काहीच करावं लागत नाही. फक्त चांगलं उकळवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये एक ते दोन वेलदोडे घालून घ्यायचे. लग्नाच्या पंक्तीत मोठीच्या मोठी पातेली भरून sudharas केला जायचा बरं का. आता या साखरेच्या पाण्याला चिकटपणा आला आणि वेलदोड्याचा वास लागला की नाही की आपला sudharas तयार झाला. आता काय करायचं तर एक लिंबू घ्यायचं आणि लिंबाचा रस काढून घ्यायचा आणि एका लिंबाचा रस यामध्ये घालायचा आणि गार झाल्यानंतर sudharas खायला घ्यायचा. आता माझ्याकडं इथं घरामध्ये आंबा पावडर होती म्हणून मी आंबा पावडर घालणार आहे. तुम्ही त्याच्याऐवजी केळं घालू शकता किंवा ड्रायफ्रुट्स घालू शकता. जे काय तुम्हाला हवंय ना ते तुम्ही वापरू शकता. पण paramparik पद्धतीनं करायचं ना तर फक्त वेलदोडा घालायचा, साखरेचं पाणी उकळवायचं आणि त्यामध्ये लिंबू घालायचं. एवढी सहज साधी सोपी आपली महाराष्ट्रीयन आणि paramparik recipe. Video आवडला ना, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला, व्हिडिओ लाईक करायला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता इतकी पटकन होते, म्हणजे पूर्वीच्या काळी जर घरी पाहुणे आले ना तर पटकन गोड काय करायचं तर sudharas करायचा आणि चुलीवरती मस्त अशी उकळी आली की त्याची चव पण खूप छान येते. आता मी इथं चवीसाठी म्हणून आंबा पावडर घातली. आंबा पावडरची सुद्धा चव, तुमच्याकडे जर का आंब्याचे तुकडे उपलब्ध असतील किंवा आंब्याचा रस असेल ना तर तो सुद्धा घातलात ना तरीही चालेल. चला पटकन जेवायला बसा बघू. माझे सासरे सांगतात की त्यांच्या लग्नात आदल्या दिवशीचा मेनू sudharas आणि चपाती होती. म्हणजे पूर्वीच्या काळी सगळ्याच लग्नात बऱ्यापैकी आदल्या दिवशी sudharasच असायचा. किंवा त्यांची आई म्हणजे माझ्या सासऱ्यांची आई, माझी आजी सासूबाई जर का कोणी पाहुणे आले ना तर आयत्या वेळेला काय करायचं बरं. पूर्वीच्या काळी पत्रव्यवहार होते, निरोप मिळायच्या आधी माणूस दारात हजर असायचं. मग करायचं काय आणि पाहुण्यांना गोडधोड पाहिजे, मग हा sudharas.